मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या हस्ते खोपोली नगरपरिषदेच्या वृक्ष लागवड अभियानाचा शुभारंभ. खोपोली शहरातील शेडवली पाण्याच्या टाकीच्या परिसरात मियावाकी पद्धतीने वृक्ष लागवड अभियानाचा शुभारंभ खोपोली नगर परिषदेचे प्रशासक मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या हस्ते वृक्षारोपण करून झाला. विविध सेवाभावी संस्थांचे पदाधिकारी, पालिकेच्या शाळेतील विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते वृक्ष लागवड करण्यात आली. मियावाकी पद्धतीने वृक्ष लागवड ही सध्याची गरज आहे. कमी जागेत जास्त संख्येने झाडांची संख्या वाढवणे हे करणे आगामी काळात आवश्यक असल्याने अशाच उद्यानांची निर्मिती शहरातील विविध भागात करण्यात येणार असल्याचे प्रतिपादन डॉक्टर पंकज पाटील यांनी केले. वृक्ष लागवडीनंतर त्याचे संगोपन करण्याकरता ठिबक सिंचन पद्धतीचा अवलंब करण्यात येईल असे त्यांनी सांगितले. डॉक्टर साईनाथ अहिर आणि खोपोली नगर परिषदेचे उद्यान पर्यवेक्षक निलेश लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही योजना राबवण्यात येणार आहे. या लागवडीसाठी दोन हजार पाचशे विविध जातीच्या फळ, फूल आणि दुर्मिळ औषधी वनस्पतींची निवड करण्यात आली आहे. यशवंती हायकर्स, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था, खोपोली बॉडी बिल्डर असोसिएशन, ज्येष्ठ नागरिक संघ अशा विविध संस्थांचे पदाधिकारी आणि नागरिकांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. उपमुख्याधिकारी गौतम भगळे, विश्वास पाटील, प्रवीण भोई आणि कर्मचारी यावेळी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.